केंद्रीय नागरी लोकसेवा आयोगाच्या दोन हजार तेवीस परीक्षेचा निकाल सोळा एप्रिल रोजी जाहीर करण्यात आला. अहमदनगर जिल्ह्यातील सिद्धार्थ लक्ष्मण तागड याने देशपातळीवरील परीक्षेत आठशे नऊ रँक मिळवून दुसऱ्या प्रयत्नात बाजी मारली. सिद्धार्थ याने बी टेक मेकॅनिकल इंजिनिअरिंग पदवी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे येथून दोन हजार एकवीस साली प्राप्त केली. त्यानंतर त्याने नागरी केंद्रीय लोकसेवा आयोग परीक्षेचा अभ्यास सुरू केला. दोन हजार बावीस साली घेण्यात आलेल्या परीक्षेत त्याने मुलाखतीपर्यंत बाजी मारली. दोन हजार तेवीस साली घेण्यात आलेल्या परीक्षेत त्याने आठशे नऊ रँक प्राप्त करण्यात यश मिळवले. सिद्धार्थ तागड याचे दहावीपर्यंतचे शिक्षण श्री समर्थ विद्या मंदिर प्रशाला सावेडी येथे झाले. इयत्ता दहावीमध्ये त्याला सत्त्याण्णव पॉईंट सात टक्के गुण आहेत. इयत्ता बारावीपर्यंतचे शिक्षण रेसिडेन्शियल ज्युनियर कॉलेज अहमदनगर येथे झाले. बारावीच्या परीक्षेत सिद्धार्थला नव्वद पॉईंट सत्याहत्तर टक्के गुण मिळाले. दोन हजार सतरा साली घेण्यात आलेल्या सी ई टी परीक्षेत त्याला दोनशेपैकी एकशे त्र्याहत्तर मार्क मिळाले. सिद्धार्थचे वडील डॉक्टर लक्ष्मण निवृत्ती तागड हे राहुरी कृषी विद्यापीठातील गवत संशोधन योजनेचे प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. सिद्धार्थच्या आई जयश्री लक्ष्मण तागड या उच्च शिक्षित असून त्यांचा सिद्धार्थच्या यशात सिंहाचा वाटा आहे. या यशाबद्दल सिद्धार्थ तागड यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.